तर मित्रांनो, जे पण आपले मराठी बांधव आहेत, मुलं आहेत, त्यांना मी सांगणार आहे की यूट्यूबवरून, जसं की मी यूट्यूबला व्हिडिओ बनवतो, तिथून मला अर्निंग होते, पैसे मिळतात दर महिन्याला. माझे खूप सारे चॅनल आहेत. राहुल बांबळे नावाचं चॅनल आहे, स्टॉप फॉर नावाचं चॅनल आहे, ट्रिकी राहुल, Rahul Blogger, खूप सारे चॅनल आहेत यूट्यूबला. आणि मी पाच सहा वर्ष झाले मी यूट्यूबवर ॲक्टिव्ह आहे. तर तुम्हाला पण यूट्यूबला व्हिडिओ बनवायचे असेल तर तुमच्याकडे काय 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 सामान पाहिजे त्याची पूर्ण सविस्तर माहिती देणार आहे, जेणेकरून आपली मराठी मुलं पण या क्षेत्रात यावी, यूट्यूबवरून किंवा ब्लॉगिंग करून वेबसाईट बनवून खूप सारे पैसे कमवू शकतील. तर चला मित्रांनो, सुरू करूया. आणि जर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमचा राहुल भाऊ अशीच तुम्हाला ऑनलाईन इन्कम कशी करायची असते, ब्लॉगिंग कशी करायची असते, यूट्यूबवरून पैसे कसे कमवायचे त्याची माहिती देण्याचा प्रयत्न करत राहील. तर सगळ्यात प्रथम जर तुम्हाला यूट्यूबवरून पैसे कमवायचे असतील तर सगळ्यात प्रथम तुम्हाला म्हणजे ज्या क्षेत्रामध्ये तुमची आवड आहे, बघा माझं एक ट्रिकी राहुल नावाचं चॅनल आहे, त्याच्यावर मी फक्त मोबाईलच्या ट्रिक सांगतो. म्हणजे मोबाईलच्या ट्रिक पण मला लहानपणापासून मोबाईलची आवड आहे, तर ॲप्लिकेशनची ट्रिक, ट्रू कॉलर कसे वापरायचे, असे खूप सारे ॲप्लिकेशन असे ते कसे वापरायचे, किंवा ऑनलाईन आधार कार्ड डाउनलोड कसं करायचं, पॅन कार्ड कसं डाउनलोड करायचं याची मी माहिती देतो. हे मला म्हणजे लहानपणापासून हे सर्व गोष्टी मला माहिती आहे, तर त्याच्याविषयी मी व्हिडिओ बनवतो, कारण त्याचा कारण ते नॉलेज मला खूप जास्त आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला पण म्हणजे तुम्हाला असं नाही बोलत की तुम्ही पण ट्रिकी चॅनलवर व्हिडिओ बनवा, ट्रिक सांगा, असं नाही. जर तुम्हाला शेतीची आवड असेल तर म्हणजे तुम्ही गावकडचे लोक असतात ते टोमॅटो कसे लावतात, तर लोकांना दाखवा, ब्लॉगिंग करून दाखवा की मी इथे आलो, हे हे काम केलं. तुम्हाला जे वाटेल ते. कायांना गाणं बोलायचं असतं, कायांना मतलब पुढे फिरायचे शौक असतात, कोणत्या ठिकाणी फिरायला गेले तिथे व्हिडिओ शूटिंग काढून यूट्यूबला तुम्ही टाकू शकतात. पण हे रेग्युलर केलं पाहिजे. जोपर्यंत तुम्ही नवीन असणार तोपर्यंत तुम्ही रेग्युलर केलं पाहिजे. किंवा तुमच्या याच्यावर तुम तुम्ही तुमच्यामध्ये काय स्किल आहे ते टाका. असं नका बघू की मी व्हिडिओ टाकल्यानंतर, असं नका ठरवू की मी व्हिडिओ टाकल्यानंतर कोण बघणार नाही. बघा मित्रांनो, मी माझ्याविषयी मी सांगतो की मी सहा ते सात महिने व्हिडिओ टाकत गेलेलो, माझे व्ह्यूज येतच नव्हते, दहा बारा दहा बारा लोक बघायची फक्त, पण निराश नाही व्हायचं. कंटिन्यू सहा सात महिने मी व्हिडिओ टाकलं, पैसे नव्हते भेटत काय नाही स्टार्टिंगला. सहा सात महिने व्हिडिओ टाकत राहिलो कंटिन्यू, एका दिवसाला एक एक व्हिडिओ बनवून गेलो. त्यानंतर एक व्हिडिओ माझी लुडो गेम, जो जो लुडो गे गेम आहे त्या लुडो गेमवरची व्हिडिओ माझी खूप व्हायरल झाली, वन मिलियन लोकांनी बघितली. ती आता चॅनलवर नाही माझ्या, डिलीट झाली ती कॉपीराईट स्ट्राईकमुळे. पण तिथून मला खूप सारे सबस्क्रायबर फॉलोअर्स मिळाले. त्यानंतर माझ्या चॅनलची ग्रोथ होत गेली. नंतर महिन्याला शंभर डॉलर झाल्यानंतर मला यूट्यूबची इन्कम येऊ लागली दर महिन्याला सात ते आठ हजार शंभर डॉलर झाल्यानंतर. स्टार्टिंगला यूट्यूब काय करतं, स्टार्टिंगला यूट्यूब तुमचे व्हिडिओ व्हायरल करत नाहीत. तुम्ही जेवढे पण व्हिडिओ टाकणार यूट्यूब त्याच्यावर काही रिस्पॉन्स देत नाही, खूप कमी लोक बघतात, दहा पंधरा वीस पंचवीस लोक बघतील, तुमचे नातेवाईक व्हिडिओ बघतील, बरोबर. मग तुम्ही हार मानून बाहेर येतात, यूट्यूबवर व्हिडिओ बनवत नाही. तुम्हाला वाटतं की हे फेक आहे, काय बनवणार, एवढे लोक बनवतात, असं होतं. पण खरं तर यूट्यूब तुमची परीक्षा बघत असतो. यूट्यूबला म्हणजे जे एक्सपर्ट लोक आहेत त्यांचीच गरज आहे, जे म्हणजे हार मानणारे लोक आहेत त्यांची गरज नाही. तुमचे व्ह्यूज नाही आले तरी तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ बनवत बनवत राहा, एक ना एक व्हिडिओ तुमची व्हायरल होईल. व्हायरल झाल्यानंतर तुम्हाला कचऱ्यावानी पैसा भेटेल याच्यामध्ये, कारण यूट्यूब खूप जास्त अर्निंग देते. तर तुम्हाला बघा, स्टार्टिंगला तुम्हाला कुठेही पैसे इन्व्हेस्ट करायची गरज नाही पडणार. तुमचा मोबाईल आहे, आजकाल सगळ्यांकडे अँड्रॉइड फोन असतात आणि चांगली कॅमेरे आणि चांगल्या क्वालिटीचे कॅमेरे असतात. तर तुमच्या फ्रंट कॅमेराने एक ट्रायपॉड ट्रायपॉड नसेल म्हणजे ट्रायपॉड नसेल तर मग तुम्ही एखाद्या भिंतीवर डब्यावर, मी स्टार्टिंगला जो व्हिडिओ बनवायचो तेव्हा डबे जे घरातले आपले डबे असतात तांदळाचे, डब्यावर डबा ठेवून त्याच्यावर मोबाईल ॲडजस्ट करून व्हिडिओ बनवायचो. तर तुम्ही स्टार्टिंगला तुम्ही बघा, इन्व्हेस्ट करू नका काय यूट्यूबमध्ये, माहीत नाही की तुम्हाला सक्सेस भेटेल की नाही, पण तुम्ही तुमच्या जे सामान आहे त्याचा उपयोग करून व्हिडिओ बनवा. सगळ्यात प्रथम ट्रायपॉड पण घेऊ नका, फक्त मोबाईलचा कॅमेरा आहे, मोबाईलचा जो इनबिल्ट स्पीकर आहे त्यांनी व्हिडिओ बनवा, चांगले व्हिडिओ येतात त्यांनी व्हिडिओ बनवा. यूट्यूबवर रेग्युलर अपलोड करत राहा, मोबाईलच्या स्क्रीन रेकॉर्डिंग करत राहा आणि सर्वात प्रथम व्हिडिओ बनवताना तुमचा चेहरा दाखवा, कारण चेहरा दाखवला तर तसे व्हिडिओ लवकरात लवकर व्हायरल होतात आणि एक ब्रँड व्हॅल्यू बनते. त्यानंतर तुम्हाला लॉंग टाईमसाठी यूट्यूब करता येईल. तर तुम्ही तुमचा चेहरा यूट्यूबला नक्की दाखवा, जेणेकरून लोकांना पण दया येते, अशी लोक पण तुमच्याशी कनेक्ट होतात आणि व्हिडिओ तुमचे बघा स्टार्ट करतात. तर ते प्रथम आहे की तुम्ही तुमचा चेहरा दाखवणं खूप गरजेचं असतं. जर चेहरा नाही दाखवला, फक्त स्क्रीन रेकॉर्डिंग करून यूट्यूबला टाकली तर कोण लोक बघत पण नाही, लोक तुम्हाला ओळखणार पण नाही आणि तुमच्या चॅनलला व्हिजिट पण नाही करणार. तर तुम्ही सर्वात प्रथम तुमचा चेहरा दाखवून व्हिडिओ बनवू शकतात. बस मित्रांनो, काही नाही पाहिजे, फक्त मोबाईल पाहिजे, मोबाईलचा कॅमेरा आहे, मोबाईलचा स्पीकर खूप चांगल्या प्रकारे काम करतो, बस एवढं पाहिजे. आणि व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी काइन मास्टर आहे, व्ही व्ही एन आहे, खूप सारे एडिटिंग टूल अवेलेबल आहे. प्ले स्टोअरमध्ये जाऊन तुम्ही नाही तर तुम्ही यूट्यूबला जाऊन शोधू शकता की काइन मास्टरमध्ये व्हिडिओ एडिट कसा करायचा, व्ही एनमध्ये व्हिडिओ एडिट कसा करायचा, सगळी माहिती तुम्हाला यूट्यूबला अवेलेबल आहे. तर तुम्हाला कुठे शोधायची गरज नाही. तुम्ही तुमचा चॅनल ओपन करा. चॅनल ओपन करण्या केल्यानंतर शंभर डॉलर झाल्यानंतर ते पैसे तुमच्या अकाउंटला येऊन जातील. याच्यामध्ये काही फ्रॉड होत नाही, फेक नसतं, जेन्युइन अर्निंग भेटते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला चॅनल सबस्क्राईब नक्की करा. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप आभारी. जय हिंद, वंदे मातरम.